शेतकरी मित्रांनो, ड्रीपद्वारे झेंडूला सोडले हे खत अकरा चौवेचाळीस अकरा दोन हे शंभर टक्के पाण्यात मिसळणारे fertilizer आहे. यात अकरा टक्के नायट्रोजन, चौवेचाळीस टक्के फॉस्फरस, अकरा टक्के पोटॅशियम, दोन टक्के सल्फर असे अजून बरेच घटक आहेत. हे पोषणद्रव्यांचा उपयोग जास्तीत जास्त होईल असे बनवले आहे. यात रासायनिक घटक उच्च प्रतीचे आहेत, त्यामुळे परिणाम चांगला मिळतो व झाडांना हानी न करणारे आहे. यात शंभर टक्के झाडांना थेट लागणारेच घटक आहेत. झाडांना संतुलित पोषण मिळते. यामुळे मुळांची वाढ, खोड, पाने वाढ आणि पुढे येणाऱ्या फुलांना आधार मिळतो.
त्यासोबत Agroshakti हे वापरले.
एकूण Agroshakti पिकांच्या नैसर्गिक वाढीस पोषक ठरणारे माध्यम आहे. याच्या वापराने जैविक क्रियांना गती मिळते. पर्यावरणावर याचा विपरीत परिणाम होत नाही व पिकांच्या उत्पादनात वाढ होते. झाडांची उंची, कळ्या, फांद्या व फुलांच्या संख्येत वाढ होते. कळ्या व फुलांचे अपरिपक्व अवस्थेत गळणे थांबते. झाडांच्या रोगप्रतिकारक क्षमतेत वाढ होते. हे फळझाडे व भाजीपाला वर्गीय पिके म्हणजे सर्व पिकांसाठी उपयुक्त आहे. याचे प्रमाण एक एकरासाठी दोन लिटर आहे. अशाच औषधांची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.